Majhi Vasundhara green team.
नमस्कार. पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग, महाराष्ट्र शासन आयोजित माझी वसुंधरा ग्रीन टीम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. ग्रीन टीमच्या माध्यमातून पर्यावरणाविषयीचा एक अवेअरनेस, एक जाणीव जागृती आपण या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतोय. पण हे सगळं करत असताना सुद्धा आपण आपापल्या दृष्टीने पर्यावरण संवर्धनाची नेमकी काय जबाबदारी घेतली पाहिजे, ही जबाबदारी घेत असताना आपण आपल्या घरी, आपल्या कामाच्या ठिकाणी पर्यावरण संवर्धन होईल या दृष्टीने आपणही आपले प्रयत्न केले पाहिजेत. हाच कुठेतरी भाग किंवा हा धागा आपल्या सगळ्यांच्या समोर यावा या दृष्टीने माझी वसुंधरा ग्रीन टीमची आखणी, त्याची नियोजन जे आहे ते त्या दृष्टीने केलंय. अर्थात या ग्रीन टीम मध्ये अनेक कलावंत आजपर्यंत सहभागी झालेत आणि त्यांनी त्यांची त्यांची भूमिका सुद्धा मांडली. आजही आपल्या भेटीला आली आहे प्रसिद्ध अभिनेत्री समिधा गुरु. समिधा, स्वागत आहे, नमस्कार.
नमस्कार. नमस्कार आणि सॉरी शूटिंगमधनंच मी सामील झाले त्याबद्दल सॉरी.
अगदी <laughs> हरकत नाही.
<chuckles>
मुख्य हे की कामाच्या ठिकाणी तू आहेस आणि तिथेही तू पर्यावरणाचा विचार कसा करतेस हे सुद्धा आम्हाला तुझ्याकडनं जाणून घ्यायचंय. त्यामुळे आज तू ग्रीन टीम मध्ये आलीस, खूप बरं वाटलं. सुरुवातीला मला सांग की मुळात महाराष्ट्र शासनाचा हा जो उपक्रम आहे माझी वसुंधरा, तर या उपक्रमाविषयी आणि ग्रीन टीम मध्ये आता तू सहभागी झालीस तर त्याविषयी काय सांगशील?
हा उपक्रम मी तर म्हणेन की अ, सबंध देशासाठीच खूप महत्त्वाचा आहे. कारण आपण बघतोय की हळू-हळू आपली नवीन पिढी जी आहे, तिला ऑक्सिजन मिळेल की नाही इथपासून आता शंका उत्पन्न व्हायला लागली आपल्या मनात. तर मग अशा वेळी मला वाटतं की अ, हा जो हिरवा रंग आपण जपून ठेवायला पाहिजे सगळ्याच माध्यमातनं, अ, झाडं असतील, फुलं असतील, सगळे डोंगर असतील, दऱ्या असतील, या माध्यमातनं आपण जे काही आपलं अ, नेचर जपून ठेवतोय, त्यातनं आपल्याला फायदा होईल की नाही माहिती नाही, तो तर होणारच आहे.
खरं.
पण निदान पुढची पिढी, आपलं सगळं पुढचं जे अ, लाईफ आहे ते निदान सुकर होणार आहे ह्यात नक्कीच अ, दुमत नाहीये. आणि त्यासाठी इतकं काम चालू आहे.
बरोबर.
मग त्यात अगदी मला तर म्हणायचं खारीचा का एवढूसा मुंगीचा वाटा जरी माझ्या वाट्याला आला, तर मला वाटतं की खूप मी भाग्यवान ठरेल.
<chuckles> बरोबर.
बरोबर. आणि तुम्ही कलाकारांनी अ, जेव्हा सांगाल तुम्ही, कारण कसं आहे की तुम्ही तुमच्या बिझी शेड्यूलमधनं जर पर्यावरणाचा विचार करताय, तर सर्वसामान्य सगळ्या प्रत्येक प्रेक्षकांनी अ, याचा विचार करायला हवा. तर यामुळे आम्हाला असं वाटतं की तुम्ही तुमचा सहभाग, तुम्हा सगळ्या कलाकारांचा सहभाग खूप महत्वाचा आहे.
हो.
अ, मला एक सांगशील की जेव्हा शूटिंग असतं, म्हणजे विशेषतः शूटिंगच्या ठिकाणी अ, खूप गोष्टी अशा असतात की ज्या सहज अवेलेबल असतात. पण त्यामुळे आपण ते करत जातो आणि मग तिथे कुठेतरी पर्यावरणाचा अ, आपण समतोल राखतोय का?
हो.
अशी एक कुठेतरी शंका मनात असते. तर तुला स्वतःला काय वाटतं, तुझं आजूबाजूचं ॲटमॉस्फिअर कसं असतं अ, सगळ्याच शूटिंगच्या वेळेला आणि तू ते कसं पाळतेस याविषयी आम्हाला सांग.
अ, जसं मी म्हटलं, की आपण कुठल्याही बदलाची सुरुवात ही आपल्या घरापासून करायला पाहिजे. म्हणजे देश-बिश बदलायला जाणं, समाज बदलायला जाणं वगैरे हे खूप नंतरची गोष्ट येते. आपण आधी आपल्या घरापासून सुरुवात करायला पाहिजे, जो बदल तुम्हाला घडवायचा आहे. मग मी सुरुवात केली किंवा मी सुरुवात करते ती माझ्या घरापासनं, की घरात काय-काय मला ह्या गोष्टीवर काम करता येईल आणि मी जेवढे तास घरात असते, किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त वेळ मी माझ्या सेटवर असते शूटिंगच्या.
खरंय, खरंय.
तर जर मी माझे दिवसातले तेरा तास जर मी अशा वातावरणात घालवले, की जिथे अ, पर्यावरणाचा ऱ्हास होतो आहे, तर मला असं वाटतं, की अ, त्यात माझा खूप मोठा हात असेल, जर का पर्यावरण दूषित झालं तर.
हं.
मग त्यासाठी काय करता येईल, तर सेटवर असताना शक्यतोवर आम्ही हा विचार करतो.
हं, हं.
म्हणजे मी माझ्या जसं मी घरापासून सुरुवात करते, तसं मी माझ्या मेकअप रूमपासून सुरुवात करते, की अ, जेणेकरून अ, इथल्या इथे मी काय करू शकेन.
हं. हं, हं, हं.
तर मी जनरली टिश्यू पेपर वापरणं खूप कमी केलंय आणि अ, मेकअप काढताना टिश्यू पेपर खूप वापरले जातात.
बरोबर.
अगदी एक्ट्रेस लोकांना, ॲक्टर्स लोकांना माहिती असेल आणि आम्ही असे भसाभसा टिश्यू ओढून तोंडात तोंड हे करून तिथे फेकून देतो आणि ते मला फार सगळ्यात माझा चीड येणारा विषय आहे.
हो. हो. बरोबर. बरोबर, बरं.
सो अ, मी ते बंद केलं आणि अ, मी आता अ, कपड्याचा वापर करते किंवा आजकाल वेगळे-वेगळे छोटे-छोटे कॉटनचे पॅड्स येतात त्याचा वापर करते, जेणेकरून टिश्यू फेकल्या जाऊ नये, ते ते घाण इतरत्र पसरू नये.
बरं. हं.
दुसरं मी पाण्याच्या बाटल्या ज्या प्लास्टिकच्या आहेत त्या वापरणं बंद केलंय आणि मी माझं दोन लिटर पाणी कॅरी करते.
खरं.
तुम्हाला ते शक्य नसेल, तर किमान आपली एक स्टीलची बाटली घेऊन यावी आणि इथल्या इथे पाणी भरून घ्यावं.
बरं.
सो ज्या छोट्या-छोट्या प्लास्टिकच्या बाटल्या सेटवर मिळतात, त्या आपण इकडे-तिकडे फेकून देतो आणि मला असं असं वाटतं, की एक शंभर लोकांचं युनिट आहे आणि त्या युनिटमध्ये किती हजारोंनी रोजच्या बाटल्या त्या फेकल्या जात असतील.
खरं आहे. हो. <chuckles>
अ, आपल्या रूममध्ये होणारा केरकचरा आणि आपण जे काही प्लास्टिक वापरतो किंवा आपण जे काही फेकतो, त्यात किंबहुना आपल्याकडनं काही दूषित अ, प्रदूषण होईल असं काही फेकल्या जाऊ नये आणि अ, त्याच्यासाठी वापरच कमी केला पाहिजे.
हं, हं. बरोबर.
अ, तो प्रयत्न मी करते.
हं.
हं. आणि हे सगळं झालं सेटवर. अ, घरी काय-काय? कारण कसं आहे की घरी अगदी छोट्या-छोट्या गोष्टी असतात. अ, पाण्याचा नळ चालू असणं, वीज चालू असणं, अ, ह्या गोष्टी अ, म्हटलं तर ठीक आहे ना, आमच्या घरात आहे.
हो.
असं असं एक कुठेतरी समाजात काही मंडळी म्हणतात. पण ते आपण वाचवलं पाहिजे आणि त्यासाठी सुद्धा पुरेशी काळजी खरं तर घेतली पाहिजे.
अगदी.
त्या दृष्टीने आपल्या सगळ्यांना अ, काय सांगशील आणि तू स्वतः काय पाळतेस?
अगदी. अ, मी म्हटलं तसं की सवय अंगवळणी पाडायला वेळ लागतो. म्हणजे मी काय अगदी जन्मापासून लाईट बंद करणे आणि हे ह्या सवयीची नसेनच.
हं.
मला पण द- दिवस-रात्र एक घरात दिवाळी आहे असे मस्त लाईट्स आणि भरपूर प्रकाश आणि भरपूर आपलं धुवायला पाणी, इकडे अ, नळाला चोवीस तास पाणी, या सगळ्याची सवय आहे.
<chuckles>
पण मग जेव्हा आपण बाहेर पडल्यानंतर जेव्हा कटकट करतो, की ब- काय हे इकडे पाणी नाहीये, तिकडे पाणी नाहीये, हे आपण ऐकतो किंवा अ, सगळीकडे धूर झालाय, प्रदूषण झालंय, माझी स्किन खराब होतेय.
बरोबर. हं.
मग कुठेतरी असं लक्षात येतं, की अरे याला कुठेतरी जबाबदार कदाचित आपणही असू.
हं.
मग आता हळूच लक्षात येतं, की नाही, नाही बाहेर पडताना रूमच्या लाईट बंद केली पाहिजे किंवा नळ चालू आहे, मावशी जर भांडे धुवत असेल, तर मावशी नळ बंद करा.
<chuckles> हो.
<laughs> असं असं करणं सुरू केलं.
बरोबर. <laughs>
शॉवरचा वापर त्यातल्या त्यात अ, जेव्हा शक्य असेल तेव्हा कमी अ, करावा.
हां. हं. बरोबर, बरोबर.
अ, हल्ली आपण शॉवर वापरतोच रोज, पण तरी एक शॉवर सुरू ठेवून एक तासभर अंघोळ चालली आहे, तसं न करता त्यात कपात करता येते का ते बघावं.
<chuckles> करेक्ट.
घरातला केरकचरा जर का कागदी याच्यामध्ये टाकता आला, ते जास्त बेटर आहे.
हं.
घरात प्लास्टिकचा वापर शक्यतो मी कमी केला. म्हणजे अ, फ्रँकली थोडासा अ, ब- लोकांना वाटेल की खर्चिक विषय आहे.
बरोबर. हं.
पण जर शक्य असेल तर घरातले सगळे प्लास्टिकचे डब्बे मी बदलवून टाकले. घरातल्या प्लास्टिकच्या बाटल्या मी काढून टाकल्या आणि छान जुनं आईचं जे स्टीलची भांडी आणि स्टीलचं सगळं होतं.
वाह! हं. <laughs> वाह!
आईलाच घेऊन गेले एक दिवस आणि अख्खं किचन स्टील आणि काचेने मी परत सुशोभित केलेलं आहे.
वाह!
सो मला असं वाटतं, की ठीक आहे थोडा खर्च झाला, पण आता हे लाईफ लाँग झालं आणि आता मला ही पुढची चिंता कमी झाली.
<chuckles> हो, खरं आहे.
सो हे छोटे-छोटे बदल मी करते आणि अगदी आणि हे मुलीला पण सांगते.
खरं आहे, खरं आहे. आणि अशाच छोट्या-छोट्या गोष्टी असतात. हं.
कारण हे मी झालं माझ्या पिढीचं आणि घरामध्ये माझा ऑडियन्स सगळ्यात मोठा आहे माझी मुलगी.
हां. खरं आहे.
त्याच्यामुळे जर मी हे केलं नाही, तर मग ती पण शाळेत तसंच वागेल.
<laughs>
त्याच्यामुळे मी तिला घरात कचरा टाकत असताना आमच्याकडे कुठेही बेडरूममध्ये कचरा फेकायला किंवा इव्हन इथे मेकअप रूममध्ये टिश्यू टाकलेले मला आवडत नाही. मग ती सगळा कचरा शाळेतला तिच्या दप्तरात जमा करते आणि <laughs> घरी येते आणि मग तो कचरा पेटीत टाकते, का जर शाळेत खा- खालीवर करायला कंटाळा जर आला, तर ती शिस्तीत दप्तरात ठेवते सगळा कचरा आणि मग जिथे कुठे कचरापेटी दिसेल, तिथे मग तो कचरा आम्ही अ, डिस्पोज सो ह्या सवयी छोट्या-छोट्या तिला लावण्याचा प्रयत्न करतेय.
हं. आ, वाह! <laughs> हं. <laughs> बरं. अरे वाह! <laughs> बरोबर. खरं आहे. बरोबर आणि सगळं आपण म्हणजे सगळं सरकारनेच करावं असं नाही ना. आपण आपली जबाबदारी, आपण आपली भूमिका ही नक्की घ्यायला हवी आणि त्या दृष्टीने अ, ही खूप छान गोष्ट आहे. म्हणजे तू जसं म्हणालीस की मुलगी हां.
मला म्हणायचंय
नाही तू जसं म्हणालीस ना, की मुलगी दप्तरात अ, हे ठेवते.
सरकार देश सांभाळतंय.
तर मला आठवलं की अ, पूर्वी ते होतं ना अ, मुलांसाठी सिक्स अ, पॉकेट अ, पॅन्ट वगैरे.
हो.
तर मला आठवतंय म्हणजे माझ्या मुलाला मी सांगितलं होतं की एक एक त्यातला खिसा आहे ना, तो कचऱ्यासाठी ठेव.
हो, हो, हो.
म्हणजे आपलेच काहीतरी अ, चॉकलेटची अ, रॅपर्स असतात, वेफरचे रॅपर्स असतात, पेन्सिल.
<laughs> पेन्सिली अ, हे केल्यानंतर कचरा.
<laughs> Correct, correct.
करेक्ट.
तर ते त्या खिशात ठेवून दे. असंच व्हायचं मला त्याच्यावरनं तेच आठवलं. तर आपणच ही जबाबदारी घ्यायला पाहिजे.
नाही आणि माझं म्हणणं आहे की सरकार देश सांभाळतंय, आपण आपलं घर तरी सांभाळूया निदान.
अगदी, अगदी.
<laughs>
<laughs> तेच खूप महत्वाचं आहे आणि मला असं वाटतं की माझी वसुंधराच्या निमित्ताने गावोगावी, वेगवेगळ्या ठिकाणी, शहरांमध्ये अतिशय उत्तम रीतीने हे जनजागरण चालू आहे आणि त्या जनजागरणामध्ये त्या-त्या गावांना बक्षिसं सुद्धा मिळतायत. तर एक म्हणतो ना आपण की एक कौतुकाची थाप आपल्याला मिळाली की आपण आणखीन हुरूप येऊन काम करतो.
हो.
तसं काहीसं हे चालू आहे आणि त्यामुळे हा उपक्रम अतिशय उत्तम रीतीने चाललाय. अ, तू सुद्धा ई प्लेज घेतली आहेस आणि ग्रीन हा तुझा आवडता विषय आहे, इको फ्रेंडली हा आवडता विषय आहे. तर त्या संदर्भातली तू अ, प्लेज सुद्धा घेतली आहेस आणि त्याचं सर्टिफिकेट सुद्धा अ, तुला मिळालेलं आहे.
अगदीच.
त्याच्यामुळे एक परत तेच की सर्टिफिकेट मिळालं की एक पावती, नाही का?
अगदी, अगदी. आपण केलेल्या कामाची पावती मिळणं खूप गरजेचं आहे आणि आम्हा ॲक्टर्सना जेव्हा अवॉर्ड मिळतं, सर्टिफिकेट मिळतं, तेव्हा जास्त आनंद होतो.
हो.
<laughs> ते आणि हे काम फक्त अवॉर्डसाठी किंवा कुठल्याही सर्टिफिकेटसाठी नाही, तर हे एक जबाबदारी म्हणून अ, करण्याचं काम आहे असं मला वाटतं.
<laughs> खरंय, खरंय. त्यामुळे
म्हणजे अगदी आत्ता विषय आहे म्हणून मी जनरल आपल्या सगळ्या प्रेक्षकांना सांगू इच्छिते, की आता अनायसे गणपती अ, बाप्पा अ, आहेत, येतायत, त्यांचा महोत्सव येतोय.
अगदी. हो.
आपण उत्सव खूप मोठ्याने साजरा करणार आहोत. पण कृपा करून तो इको फ्रेंडली असू द्या. अ, गणपतीच्या मूर्त्या म्हणजे मी स्वतः हे गेली अनेक वर्ष माझ्याकडे अकरा दिवसांचा गणपती असतो आणि गेली अनेक वर्ष आपली शाडूची मूर्ती असते आणि सबंध डेकोरेशन हे घरी केलेलं किंवा अगदी घरगुती अ, कपडा, कागद ह्यातनं तयार झालेलं असतं.
हं. बरं. वाह!
सो मला असं वाटतं, की हे जितके प्रयत्न आपण छोट्या-छोट्या प्रमाणात करू, तेवढं अ, यात जास्त आपण सक्सेसफुल होऊ.
हं, हं. नक्कीच, नक्कीच. आणि तू खरंच या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर अ, इको फ्रेंडली गणपती उत्सव असा आपण नक्की करूया, अशी नक्की या निमित्ताने सांगावसं वाटतंय. आणि अ, प्रेक्षकांना मला आणखी एक गोष्ट सांगायची की जशी अ, समिधाने ई प्लेज घेतली, तशी मंडळी तुम्ही सुद्धा ई प्लेज घेऊ शकता. आणि खरं तर अनेक आपली मित्रमंडळी आहेत की ज्यांनी यापूर्वी देखील प्लेज घेतली आहे. पण जर तुमची प्लेज घ्यायची राहिली असेल, शपथ घ्यायची राहिली असेल, तर त्याची एक प्रोसेस जी आहे अ, ती तुम्हाला नक्की मला सांगायला आवडेल. माझी वसुंधरा डॉट इन या वेबसाईटला तुम्ही जा.
तिथे ई प्लेज असं लिहिलेलं असेल, त्या ई प्लेजला क्लिक करा. त्यानंतर पुढे जा, फॉरवर्ड, त्याला तुम्ही क्लिक करा. मग तुमच्याकडे येईल पर्याय, दोन पर्याय येतील, वैयक्तिक आणि सामूहिक. तर त्यातला एक पर्याय निवडा, म्हणजे तुम्ही वैयक्तिकरित्याही ही प्लेज घेऊ शकता आणि सामूहिकरित्याही घेऊ शकता. त्यानंतर फॉर्म भरून, फॉर्म येईल तर फॉर्म भरा आणि माहिती सबमिट करा. सबमिटवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही घेतलेली शपथ आमच्यापर्यंत पोहोचेल. आणि ज्या कामाची शपथ तुम्ही घेतली आहे त्याचे फोटो आम्हाला निश्चित पाठवा आणि तुमच्याही फेसबुकवर, सोशल मीडियावर ते फोटो नक्की अपलोड करा. खरं तर समिधा, अ, अनेक अशी मित्र, मित्र परिवार असा खूप मोठा झालेला आहे माझी वसुंधराचा, आणि त्या सगळ्या मित्र परिवारांना जेव्हा तुमच्यासारख्या कलाकारांकडनं ऐकायला मिळतं की तुम्ही छान विचार करताय याचा, तेव्हा खरंच खूप बरं वाटतं. पण मला एक, अ, अ, तुला प्रश्न विचारायचा आहे की आता वेगवेगळ्या मालिका आहेत, नाटक आहे, चित्रपट आहे, या सगळ्यातनं ना कुठेतरी एक छोटासा संदेश पर्यावरणाचा दिला जातो.
हं.
तर तुला तुझ्या कामामध्ये असं काही आठवतंय का?
हो.
एखादं पूर्वीचं नाटक, मालिका किंवा आत्ता करत असलेली मालिका किंवा नाटक याबद्दल काय सांगशील?
अ, नाटक, सिनेमा, मालिका यामधनं नक्कीच असे संदेश दिल्या जावेत आणि अ, सुदैवाने ते आपल्याकडे दिले जातातही. अ, माझी फिल्म होती अ, कापूस कोंड्याची गोष्ट. त्यात मी स्वतः अगदी नांगर चालवून आणि अ, शेती संदर्भात सगळ्या ती फिल्म होती, संघर्षाची होती.
हां. बरं.
पण त्या निमित्ताने मला खूप त्यातनं शिकायला मिळालं, की शेती करणारा व्यक्ती आणि अ, त्याचं महत्त्व आपल्या आयुष्यात किती आहे. म्हणजे घरी बसून नुसतं खाणं जे आपल्याला छान पंचपक्वान्न हातात मिळतात, त्यासाठी कुणीतरी तिसरं माणूस जेव्हा कष्ट करतं, तेव्हा त्याच्यासाठी काय क- करावं लागतं, ती जाणीव मला ती फिल्म करताना झाली.
खरं.
आणि इव्हन आत्ता जस्ट आता हे शूटिंग जे सुरू आहे माझ्या या सीरियलचं, हिंदी सीरियलचं, त्यात मी आजच आत्ताच एक सीन करून आले, की अ, आम्ही आमची <chuckles> आमची हिरोईन अ, अ, हे अ, किसान आहे आणि अ, ती शेतकरी असल्यामुळे तिला सगळ्यात मोठं आयुष्यातलं गिफ्ट काय असेल तर झाड.
अच्छा. <laughs> हां.
मग आम्ही तिला बर्थडेला, तिचा वाढदिवस आहे आज आणि तिच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सगळेजण झाड लावणं अ, हा एक कार्यक्रम आमच्या घरी आता आम्ही करतोय.
बरं.
सो असा एक छान संदेश आमच्या सीरियलमधनं अ, जातोय त्या निमित्तानं का होईना.
अरे वाह! <laughs> बरोबर, बरोबर.
सीरियलमध्ये मी विलन आहे, मला ते आवडत नाहीये, पण समिधा म्हणून मला खूप आवडतंय.
<laughs> खरंच आहे.
<laughs>
मालिकेचं नाव पण सांग ना, म्हणजे आम्हाला ती बघताही येईल.
अगदी स्टार प्लसला सुरू आहे माटी से बंधी डोर. नावही तसंच आहे माटी से बंधी डोर.
बरं, नावही तसंच आहे.
सो अगदी, अगदी.
<chuckles>
त्याच्यामुळे शक्यतोवर असे जेव्हा सीन्स येतात तेव्हा आम्ही ते फार मनापासून करतो. कारण आपल्याला हवे असतात असे सीन्स की लोकांपर्यंत ते पोहोचावे आणि अ, लोकांपर्यंत हे छोट्या प्रमाणात का होईना आपल्या सीरियलच्या माध्यमातनं किंवा नाटक सिनेमाच्या माध्यमातून प्रबोधन व्हावं एंटरटेनमेंट बरोबर.
खरं. खरं.
तर मला असं वाटतं की ते जास्त योग्य.
बरं.
आणि तुम्ही सगळे माध्यम बनता. तो सब्जेक्ट किंवा तो विषय पोहोचवण्याचं तुम्ही माध्यम बनता.
हो. अ
त्यामुळे तुमच्या माध्यमातून तो विषय पुढे जात असतो. हे खूप अ, छान होतं. आणि माटी से बांधी डोर जसं तू म्हणालीस तसं एक मातीशी अ, जो अ, आपली जी नाळ जुळलेली असते, ती कुठेतरी पर्यावरणाला पूरक अशी असते.
असलेली नाळ.
आणि जसं तू मगाशी एका अ, कापूस कोंड्याची गोष्ट फिल्मचा उल्लेख केलास, तर त्यातही तुझं म्हणजे मातीत रुजणं आणि मातीतनं उमलणं हे नेमकं काय असतं, हे मला वाटतं तुला पुन्हा एकदा अ, नव्याने जाणीव त्याची जी असते ती झाली असेल नक्कीच.
हां. हो.
तर या सगळ्याच पार्श्वभूमीवर आज माझी वसुंधराच्या निमित्ताने तुझ्याशी या पर्यावरणाशी संबंधित गप्पा मारता आल्या. तर आपल्या प्रेक्षकांना जाता-जाता काय सांगशील? जसं गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर तू म्हणालीस की इको फ्रेंडली गणपती असावेत, तसं घरोघरी अ, काय काळजी घ्यायला हवी पर्यावरणाच्या दृष्टीने, तुला स्वतःला काय वाटतं, काय सांगशील?
अ, मला असं वाटतं, की माझं सगळ्या प्रेक्षकांना एकच सांगणं आहे, की अ, आपण ना कोणाला काहीच शिकवूया नकोत, की आपण हे करायचंय का, ते करायचंय का, हे करायला पाहिजे, ते करायला पाहिजे. अहं. एकदा शांतपणे स्वतः बसा आणि विचार करा, की खरंच मी ज्या गोष्टी करतेय त्यातली कुठली गोष्ट पर्यावरण प्रदूषित करणारी आहे आणि एक लिस्ट करा आणि तुमच्या लक्षात येईल, की तुम्हीच दहा गोष्टी अशा करता आहात, की जे पर्यावरण प्रदूषित करतायत. मग त्या गोष्टी स्वतःपासून सुरू करा.
हं.
त्या कट करा आणि त्या करणं बंद करा.
<laughs> वाह!
आणि मला असं वाटतं, की आपल्या घरात असलेली लोकं जी आहेत, ती जसं आमच्या ॲक्टर्स लोकांचा ऑडियन्स असतो, तसे आपल्या घरातली लहान मुलं, इतर लोकं, सगळे ऑडियन्स आहेत. आणि मग ते बघून आपोआपच समोरचा व्यक्ती करतोय का?
खरंय.
मग त्याचं अ, अनुकरण करणारे लोक असतात. मग चांगल्या गोष्टीचं अनुकरण झालं तर काय वाईट आहे. त्यामुळे मला असं वाटतं, की स्वतः एकदा ठरवा, की आपल्याला काय करायला नकोय.
अगदी.
मी नाही सांगणार तुम्हाला काय करायला हवंय, तुम्ही ठरवा.
<chuckles> <laughs> वाह!
<chuckles>
<laughs> मला वाटतं समिधा हे खूप छान सांगितलंस. कारण एरवी नाहीतर असंच असतं, की हे करा, ते करा, ते करा. पण तू खूप छान सांगितलंस, की काय करू नका आणि त्याची स्वतःचीच स्वतःला ओळख आपण करून दिली पाहिजे.
करेक्ट. <chuckles>
अ, तू म्हणतेस तसं फॉलो करणारी मंडळी असतात.
अगदी.
आपली अ, मुलं जी आहेत ती तर आपल्यालाच अ, बघून वाढत असतात. त्यामुळे आई-वडील नेमकं काय करतायत त्याचंच अनुकरण ही मुलं पुढे करत असतात.
हो.
त्यामुळे आपण अधिक सजग व्हायला हवं आणि आपण जर सजग झालो तर नक्कीच पुढच्या पिढीला उत्तम पर्यावरण मिळेल आणि जे काही प्रदूषणाकडे दिशेकडे आपण थोडंसं जातोय आत्ता, अ, जे दिसतंय प्रमाण, तिथे मात्र तू म्हणतेस तसं की काय करायचं नाही हे जर आपण ठरवलं तर निश्चित आपल्या समोरचं जे आपलं जग आहे, जी आपली सृष्टी आहे ती उत्तम असेल याची खात्री मला निश्चित वाटते.
अगदी.
समिधा, आज खूप धन्यवाद तुझे की खरोखरच तुमची खूप धावपळ असते आणि त्या शूटिंग मधनं पण वेळ काढून पर्यावरणासाठी अ, हा जो थोडा वेळ दिलास त्याबद्दल खरंच मनापासून आभार.
नक्की.
आणि माझी वसुंधरा ग्रीन टीम मध्ये आता तू सहभागी झालेली आहेस, त्यामुळे तुझी जबाबदारी अधिक वाढली असं मी निश्चित म्हणेन.
नक्की.
तुम्ही मला इतक्या छान का कामासाठी बोलावलत आणि इतक्या छान उपक्रमामध्ये मी सहभागी झाले त्याबद्दल धन्यवाद. आणि मी माझी जबाबदारी पूर्ण करण्याचा अगदी मनोमन प्रयत्न करेन, अशी मी शपथ घेते. <laughs>
<laughs> अगदी छान. खूप धन्यवाद. नमस्कार आणि खूप शुभेच्छा तुझ्या सगळ्या कामाला.
हं. Thank